नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे व्हिजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर M H T C E T दोन हजार चोवीस एक्झाम आता झालेली आहे, P C B P C M दोन्ही ग्रुपची. तर या एक्झाम नंतर आता नेमकी याची आन्सर की आता आलेली आहे. तर आपण दिलेल्या प्रश्नाची उत्तर अचूक काय आहेत, आपण काय उत्तर मार्क केलेलं आहे आणि जर त्या उत्तरावर आपलं काही ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन नेमकं कशा प्रकारे घ्यायचं यासाठीची नोटीस आता इथे आपल्याला आलेली दिसते. तर ही नो यामध्ये तुम्ही दोन बावीस ते चोवीस मे या दोन या तीन दिवसामध्ये आपण जर आपल्याला काही एखाद्या क्वेश्चनवर ऑब्जेक्शन असेल तर बघू शकतो. मेनली आपण याचा वापर यासाठी बघितला पाहिजे की आपल्याला सीईटी मध्ये नेमके मार्क्स किती येत आहेत हे आपण पाहू शकतो आणि जर एखाद्या क्वेश्चनवर खरंच आपलं ऑब्जेक्शन असेल तर ते कशा प्रकारे सबमिट करायचं हे देखील बघणार आहोत. तर मुख्यतः आपण बघूयात की आता आपण आपले क्वेश्चनचे अचूक उत्तर कसे बघायचे आणि मार्क्स कसे मोजायचे. तर चला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला महासीईटीच्या वेबसाईटवर इथे तुम्हाला आता ही जी वेबसाईट इथे दिसते तुम्हाला, इथे तुम्हाला candidate registration for academic year दोन हजार चोवीस पंचवीसच्या इथे तुम्ही लॉग इन करू शकतात. ओके, आणि इथे तुम्ही तुम्हाला या प्रकारची विंडो इथे दिसते जिथे तुम्ही तुमचा I D आणि पासवर्ड तुमचा म्हणजे ईमेल I D आणि पासवर्ड तुमचा टाकायचा आहे आणि तुम्हाला लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर पुढे तुम्हाला या प्रकारची विंडो दिसते. इथे तुम्हाला दिसेल registration, profile, help desk, hall ticket आणि ॲडमिट कार्ड. इथे आपण हॉल तिकीट डाउनलोड केलं होतं आणि इथे ऑब्जेक्शन ट्रॅकिंग नावाची इथे टॅब तुम्हाला दिसेल जिथे तुम्ही क्लिक करू शकता. तिथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पुढे चालून तुमचे सब्जेक्ट निवडावा लागतो, पीसीबी का पीसीएम, तुम्हाला नेमका कुठल्या पेपरमध्ये ऑब्जेक्शन घ्यायचंय ते तुम्हाला निवडावं लागतं. तर सध्या आपण एक विद्यार्थी सॅम्पल विद्यार्थ्याचं बघतोय जिथे पीसीबीचं ऑब्जेक्शन ट्रॅकिंग त्याला घ्यायचंय. पुढच्या विंडोमध्ये तुम्हाला या प्रकारचं दिसतं. जर तुमचं एम असेल तर इथे तुम्हाला साईडला पीसीबीच्या बाजूला इथे पीसीएमची पण विंडो दिसेल. तर तुम्ही दोन्ही पेपरला क्लिक करून किंवा ज्या पेपरमध्ये आपल्याला पाहिजे त्या पेपरमध्ये क्लिक करून आपण ऑब्जेक्शनला स्टार्ट करू शकतो. आता ऑब्जेक्शन घेताना मुख्यतः म्हणजे आन्सर की, ते बघा इथे सुरुवातीला आपण क्लिक केल्याच्या नंतर इथे आपल्याला काही इन्स्ट्रक्शन दिसत, इन्स्ट्रक्शन व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत. ओके, तर इथे बघा पुढचं आता हे हे आता जसं आपलं ऑब्जेक्शन ट्रॅकिंग आपल्याला कशा प्रकारे बघायचं हे आपण चेक करतोय. इथे बघा फिजिक्सचा एक क्वेश्चन दिलेला आहे, त्या क्वेश्चनचा क्वेश्चन I D दिलेला आहे. आता इथे करेक्ट आन्सर म्हणजे ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर काय आहे हे आहे आणि हे तुम्ही दिलेला रिस्पॉन्स हे काय आहे, ऑप्शनचे नंबर जे दिसतात तर हे जेवढे करेक्ट ऑप्शन्स आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्स हे जे इक्वल तुमचे मॅच होतील तेवढे तुम्हाला सीईटी मध्ये मार्क्स पडलेले आहेत. तर असं तुम्ही खाली स्क्रोल करत करत जायचंय. विद्यार्थ्याचं इंडिव्हिज्युअल लॉग इन असल्यामुळे आपण हे पूर्ण दाखवत नाहीयेत, पण या प्रकारे तुम्हाला तुमचे मार्क्स मोजायचे आहेत की करेक्ट ऑप्शन्स काय आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्स हे दोन्ही जर मॅच झाले. आता हा ऑप्शनचा नंबर आहे, इथे ऑप्शनचा नंबर आहे एबीसीडी ऐवजी त्यांनी त्याला एक डिजिटल नंबर दिलेले आहेत. तर या प्रकारे तुम्ही तुमचे पूर्ण मार्क्स मोजू शकतात. तेव्हा मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेन की सर्वप्रथम त्यांनी आपले दोनशे पैकी मार्क मोजून घ्यायचे. मग ते पीसीबीचे असतील किंवा पीसीएमचे असतील, सर्व सीईटी दिलेल्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी येत्या एक ते दोन दिवसामध्ये आपले मार्क मोजून त्याची नोट करायची. नोट कशासाठी करायची, जेणेकरून आपल्याला नंतर जेव्हा पर्सेंटाईल येणार आहे तेव्हा त्या पर्सेंटाईलचा अंदाज काढण्यासाठी आपल्याला मदत होते. जर तुमचे मार्क कळाले तर आपल्याला मदत होते. तर आता प्रत्येक बॅचच्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळे मार्क येतील आणि वेग-, त्यांना, त्यानंतर त्यांचे वेगवेगळे पर्सेंटाईल येतील. पण सध्या तरी आपण आपल्या एक सर्वेसाठी, जेणेकरून कॉमनली आपल्याला हे कळू शकतं की कुठल्या बॅचचा पेपर किती अवघड होता, कुठल्या बॅचच्या मुलांना किती मार्क्स पडले, त्या सगळ्या सर्वे करण्यासाठी हा डाटा कामाला येतो. आणि तुम्हाला देखील कळतं की मला सीईटी मध्ये नेमके किती मार्क्स पडले होते. बघा, निकाल लागल्यानंतर तुमचे मार्क्स कधीच तुम्हाला कळणार नाही, तुम्हाला तुमचे पर्सेंटाईल कळणार आहेत. तेव्हा ही एकच संधी आहे आपल्याला आपले मार्क्स जाणून घ्यायची. तेव्हा मी सर्व विद्यार्थी पालकांना विनंती करतो की त्यांनी न चुकता त्यांच्या सीईटीचे आन्सर की बघून आपले हे करेक्ट आन्सर आणि आपण दिलेले आन्सर बघून आपले मार्क्स एकदा मोजून काढायचे आहेत. आता जर तुम्हाला ऑब्जेक्शन द्यायचं असेल, तुम्हाला एखाद्या क्वेश्चनवर ऑब्जेक्शन आहे, सपोज आता ह्या क्वेश्चनमध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं नाही आहे, पण सपोज तुम्हाला ऑब्जेक्शन असेल तर ते कशा प्रकारे घ्यायचं तुम्हाला सांगतो. इथे तुम्ही रेज ऑब्जेक्शनवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यामध्ये पुढे तुम्हाला या प्रकारची समरी विचारण्यात येते, जिथे ऑब्जेक्शनचा टाईप तुम्हाला कुठला आहे, की तुमचं क्वेश्चन चुकीचा वाटतोय का ऑप्शन चुकीचे वाटतायत का सगळेच ऑप्शन चुकीचे वाटतात, या टाईपचे क्वेश्चनचा ऑब्जेक्शनचा टाईप तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर त्या ऑब्जेक्शनचं डिस्क्रिप्शन द्यायचे. जर तुम्हाला त्याचं काही सपोर्टिंग डॉक्युमेंट महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये किंवा एखाद्या प्रॉपर ऑथराइज बुकमध्ये सापडला असेल तर त्याचं तुम्ही सपोर्टिंग पीडीएफ अपलोड करू शकता. इथे तुम्हाला जर तुम्ही कुठल्या वेबसाईटवर ती माहिती बघितली किंवा बुकमधून बघितली ते निवडायचे. तर बुकची किंवा वेबसाईटचं नाव लिहायचे, जर ऑथरचं नाव असेल तर ऑथरचं नाव लिहायचे आणि सेव्ह करायचे. तर या प्रकारे जर ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही या प्रकारे देऊ शकतात. ओके, तर इथे बघा ऑब्जेक्शन, आता हे ऑब्जेक्शनची समरी तुम्हाला दाखवतो. एक ऑब्जेक्शन आपण दिलं होतं की पहिल्याच क्वेश्चनला आपण देऊन बघितलं, question is out of syllabus, म्हणजे आपल्याला असं वाटतं की तो क्वेश्चन आउट ऑफ सिलेबस असेल तर त्याचे डिटेल्स तुम्हाला द्यायचे आणि प्रत्येक ऑब्जे ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला एक हजार रुपये तुम्हाला पेमेंट करायचं आहे. इथे तुम्ही पेमेंट करू शकता. पे ओके, तर पेमेंट या प्रकारची विंडो तुम्हाला दिसते. पुढच्या ह्याच्यामध्ये पेमेंट तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, ही झाली एम एच टी सीईटीची ऑब्जेक्शन आणि आन्सर की बद्दलची माहिती. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आपले पीसीबी किंवा पीसीएमचे मार्क्स मोजून घ्यायचे आणि जर काही ऑब्जेक्शन असेल तर ते तुम्ही रेजही करू शकता. आता ऑब्जेक्शनमध्ये काय, महाराष्ट्रातल्या एका विद्यार्थ्याने जरी ऑब्जेक्शन केलं, ऑब्जेक्ट त्या बॅचमधल्या एका विद्यार्थ्याने जर एखाद्या क्वेश्चनवर ऑब्जेक्शन घेतला नाही, तो जर क्वेश्चन चुकीचा ठरला किंवा त्याचा ऑप्शन करेक्ट झाला तर तो तो पूर्णपणे त्या बॅचच्या विद्यार्थ्यांना लागू केला जातो. तेव्हा तो पूर्ण मुलांसाठी नाही, जर क्वेश्चन चुकीचा असेल तर त्याचे बोनस मार्क्स पूर्ण बॅचला मिळतील, पण ते फक्त त्या ऑब्जेक्शनचे रिझल्ट त्या बॅच पुरते लागू असतात की ते कुठल्या बॅचच्या कुठल्या क्वेश्चनमध्ये काय चूक होती ती बघून फक्त त्या बॅचच्या मुलांना त्यानुसार फायदा देण्यात येतो. तरी सध्या आपण एवढंच करायचं आहे की आपण या पोर्टलवरनं आपली आन्सर की चेक करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे अचूक मार्क कळतील. तर ही झाली एम एच टी सी ई टीच्या आन्सर की आणि आणि ऑब्जेक्शन ट्रॅकिंगबद्दलची माहिती. इंजिनिअरिंगच्या किंवा मेडिकलच्या अशाच अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.